गरिबांचे काजू बदाम तुम्हाला माहीत आहेत का? मी त्याचे आज लाडू बनवणार होते, पुढे तुम्हाला दाखवतेच. इथे माझा दक्ष ना खेळत होता. आज दुपारी लवकर उठला आणि माझी फरशीसुद्धा पुसायची राहिली होती. दिवसातून मी कधी कधी दोन वेळाही फरशी पुसते, कारण धूळ होते आणि सकाळी पुसले नव्हती कारण थंडी थंडी होती आणि दक्ष खेळत होता. म्हटलं त्याला झोपू घातल्यावर पुसावं, पण काही पुसणं झालंच नाही. त्यामुळे संध्याकाळी चार पाचला मात्र घेतले पुसायला, कारण मला फरशी पुसल्याशिवाय चैन पडत नाही. परंतु तरी ना त्याचं असं मध्ये मध्ये येणं जाणं चालूच असतं. त्याला कितीही आवरलं ना तरी तो जिथं फरशी पुसते ना तिथेच जाणार, हे त्याचं ठरलेलंच असतं. आणि ना आमचं हे नेहमी असं चालू असतं. प्रत्येक आई ना याला रिलेट करत असेल असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर मी घेतले लाडू बनवायला, जे आहे गरिबाचे काजू बदाम म्हणजे गूळ आणि शेंगदाणे. तर गूळ छानपैकी बारीक करून घेतला, कारण प्रत्येक वेळी ना माझं भांडं यामुळे खराब झालेलं आहे. मग यावेळेस छानपैकी गूळ बारीक करून घेतला, जे भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये टाकले आणि छानपैकी ग्राइंड करून घेतला. आणि हो, यावेळेस ना मी शेंगदाण्याचे साल काढले नाही, कारण मी बऱ्याचदा बघितलं होतं आणि ऐकलंसुद्धा की या सालीमध्ये सुद्धा खूप प्रोटीन आणि विटॅमिन्स असतात, त्यामुळे सालीसकटच यावेळेस मी करायचं ठरवलं. छानसुद्धा झाले होते. त्याच्यानंतर मी ग्राइंड करून जे घेतलेलं मिक्सचर होतं त्याचे छान छोटे छोटे लाडू ना बांधून घेतले. थंडीमध्ये खायला ना एक खूप पौष्टिक आणि हेल्दी असतात, तर थंडीच्या दिवसांमध्ये हे नक्कीच खायला पाहिजे, जे आपल्या हाडांसाठी सुद्धा छान असतं, रक्तवाढीसाठी सुद्धा छान. मग तुम्ही सुद्धा खा असे.